गोष्टीचं नाव आहे चमनलालनी घेतली केळी. चमनलाल नावाचा एक माणूस होता. जरा विक्षिप्त होता, पण चांगला होता खूप स्वभावानी. तो, त्याची बायको आणि 4 मुलं असे एका गावात राहायचे. एकदा चमनलालची बायको म्हणाली, मी जरा माझ्या बहिणीकडे आज जाणार आहे. आम्ही सगळ्या बहिणी बहिणी जमणार आहोत, मस्त गप्पा मारणार आणि मग मी संध्याकाळी परत येईन. चमनलालची लहान मुलगी होती ना, अगदी ती 2च वर्षाची होती. चमनलाल म्हणाला, तिला घेऊन जा बुवा, मी काही तिला नाही सांभाळू शकणार. ती म्हणाली, आता आम्ही सगळ्या बहिणी बहिणी जमणार, गप्पा मारणार आणि मग ही सारखी तिथे कटकट नाही का करणार, सांभाळा की एक दिवस तुम्ही. चमनलाल म्हणाला, असं कर, तू आपल्या मोठ्या बेबीला पण घेऊन जा, ती तिला सांभाळेल, तुम्ही बहिणी गप्पा मारा, येताना तिघी परत या. जाऊ देत, वाद नकोत म्हणून ती बेबीला आणि छोटीला दोघींनाही घेऊन निघून गेली. आता राहिले 2 मधले मुलगे, एक बन्या आणि एक पिंट्या. बन्याला त्यांनी सांगितलं, बन्या आज तू दिवसभर मित्रांशी खेळलास तरी काही हरकत नाही. बन्या बाहेर खेळायला गेला, पिंट्या पण त्याच्याबरोबर गेला. चमनलालला कुठलं तरी वेगळंच काम करायची हुक्की आली. आता घरात फक्त दोघंच राहिले, चमनलाल आणि घरात काम करणारा एक नोकर. आता काय करूया बरं, म्हणजे आल्यावरती बायको एकदम खुश होईल. चमनलालनी इकडे तिकडे बघितलं, फळीवरती बरीच पितळेची पातेली होती. ती काही नेहमी लागायची नाही, त्यामुळे फळीवर ठेवली होती. छे, ही कसली झाली आहेत कळकट्ट, ही आपण चमकवून स्वच्छ घासून ठेवू, म्हणजे बायको आल्यावर खुश होईल. खरं तर हे काम करायची काही गरज नव्हती, पण चमनलाल विक्षिप्तच. त्यांनी नोकराला सांगितलं, जा बरं बाजारातून चिंच घेऊन ये, 5 रुपये देतो मी तुला, 5 रुपयाची चिंच घेऊन ये, आपण ही सगळी भांडी चिंचेनी स्वच्छ घासून ठेवू. नोकर काय करणार बिचारा, तो 5 रुपये घेऊन गेला आणि चिंच घेऊन आला एवढी गोळाभर. चमनलाल म्हणाला, आता ती जरा भिजत घाल आणि त्यात थोडं मीठ घाल, म्हणजे बघ कशी भांडी चमकतील. इतक्यात दारावर एक केळीवाला आला. केळी घ्या केळी, 7 रुपये डझन, 7 रुपये डझन.
त्यांनी चमनलालनी त्या नोकराकडे पाठवलं, जा रे केळीवाल्याकडची केळी बघून ये कशी आहेत. तो बघून आला, छान मोठी मोठी पिवळी केळी आहेत म्हणाला. त्याला विचार 5 रुपये डझन देतोय का. नोकर काय बिचारा गेला आणि म्हणाला, 5 रुपये डझन देणार का? तो म्हणाला, नाही नाही, परवडत नाही मला. किती घेणार तुझे साहेब केळी? नोकर येऊन म्हणाला, किती केळी घेणार तुम्ही? 1 डझन घेणार. त्यांनी परत जाऊन सांगितलं आणि मग तो म्हणाला, बरं देतो. चमनलाल म्हणाला, 1 डझन केळी घेऊन ये, पण हे बघ 4 रुपये देतोय का बघ. नोकर म्हणला, अहो आत्ताच तुम्ही म्हणालात ना 5 रुपये, आता कसं तो परत 4 रुपये देईल? पण तरी विचार. तो परत गेला आणि म्हणाला, मालक म्हणताय 4 रुपये देणार का? 4 रुपये ही जरा लहान आहेत ती देईन, जा घेऊन ये पैसे. चमनलालनी पैसे दिले. त्यांनी जरा छोटी 12 केळी दिली. चमनलालनी केळी ठेवून घेतली. आता चिंच भिजली. त्यांनी सगळी ती फळीवरची पातेली काढली आणि त्या नोकराला सांगितलं, ती चिंच चांगली कुस्कर आणि या पातेल्याला लावून ठेव. जरा वेळ लावून ठेवून चमनलाल आपला बसला होता. नोकर चिंच लावत होता. जरा वेळाने तो म्हणाला, आता ती राख काढ त्या चुलीतली. आणि त्यांनी ती सगळी भांडी चकचकीत घास. तोपर्यंत मी इथे केळी कशी आहेत ती बघतो. चमनलालने विचार केला की आपली 4 मुलं आणि आपण दोघं, 6 माणसं, प्रत्येकाला 2 केळी. माझी 2 केळी मी खाऊन टाकली तर काय प्रश्न नाही, माझीच आहेत ती. चमनलालनी नोकराला लावलं त्या राखेनी भांडी घासायला आणि आपण 2 केळी खाऊन घेतली. केळी खरंच छान चविष्ट होती. नोकरांनी 4 पातेली घासली. म्हणाला, साहेब आता काय करू? आता ती पाण्याने धुवून टाक. आणि मग त्यांनी विचार केला की आता बायको आणि दोन्ही मुलं तिथे बहिणीकडे त्यांचं खाणं होईलच. आता त्यांचं इतकं खाणं झाल्यानंतर ते कसे काय केळी खाणार? बायकोच्या वाटची केळी मी खाऊन घेतो, तिला काही एवढं जाणार नाही. आणि म्हणून त्यांनी बायकोच्याही वाटची 2 केळी खाल्ली. इकडे याची 4 पातेली धुवून स्वच्छ झाली. आता ती कापड घेऊन पुसून काढ, आतून कापड घेऊन ये, त्यांनी नोकराला सांगितलं. आणि मग म्हणाला, आपली छोटी तर काय 2च वर्षाची आहे, 2 वर्षाची मुलगी 2 केळी थोडंच खाणार आहे, ती पण मी खाल्ली तरी चालतील. असं म्हणून चमनलालनी आणखीन 2 केळी खाऊन घेतली. आता 6च केळी उरली.
6 केळी आहेत, आपण प्रत्येकाला एक एक नक्की देऊ शकू. असा विचार करून चमनलालनी केळी बाजूला ठेवली. आता त्यांनी पुढची 4 भांडी घासायला घेतली. पुन्हा त्याला चिंच लावली. चमनलालनी पहिली भांडी बघितली, वा वा मस्त चकचकीत झाली आहेत. त्याने ती वर ठेवून दिली आणि तो म्हणाला, ही दोन्ही मुलं आता आपली मित्राकडे दिवसभर खेळायला गेली आहेत, तिथे त्यांचं काहीतरी खाणं पिणं झालंच असणार आणि केळी थोडीच मुलांना आवडतात काहीतरी म्हणून खायला. त्या दोघांपैकी धाकट्याची केळी मी खाल्ली तरी चालतील आणि आता काय एकच तर केळं आपण देणार. चमनलालनी तेही केळं सोलून खाऊन टाकली. एकाला दिलं आणि दुसऱ्या नाही तर त्या दोघांची भांडणं होतील नाही का, त्यापेक्षा आपण अजून एक केळं खाऊनच घेऊ असं म्हणून त्यांनी अजून एक केळं खाऊन घेतलं. आता 4च केळी उरली. जाऊ दे, आपण नको खायला केळी, 4 मुलांना एक एक केळं देऊन टाकू असं म्हणून चमनलालनी बाजूला सरकवून ठेवली केळी. थोडा वेळ गेला, अजून भांडी घासून झाली. बघा, स्वतःची 2 खाऊन घेतलीच होती, बायकोची 2 खाऊन झालीच होती, आता त्या 2 मुलांची पण खाऊन झाली होती. 4 केळी उरली होती. चमनलाल म्हणाला, केळी फारच सुरेख आहेत, पण आता 4 केळी कशी काय वाटणार आपण सगळ्यांच्यात? बायको म्हणणार ना माझ्यासाठी केळं हवं म्हणून. त्यापेक्षा आपण 2 केळी अजून खाऊनच घेऊ आणि 2च केळी ठेवू. मुलांना केळी द्यायलाच नकोत. बायकोला सांगू मुलांना नकोत केळी, सर्दी बिर्दी झाली उगीच तर. म्हणून चमनलालनी अजून 2 केळी खाऊन घेतली. आता संध्याकाळ होत आली. नोकरांनी सगळी भांडी चमकवली, फळीला लावून टाकली. 2 केळी उरली होती. चमनलालला काही चैन पडेना. 2च कुठे ठेवायची? तशी ही बायको म्हणेलच ना की मुलांना न देता आपण कशाला खायचं, आणि मग ती खाणार नाही, रुसणार. त्यापेक्षा ही पण केळी आपणच खाल्लेली बरी असं म्हणून चमनलालनी ती पण केळी खाऊन घेतली. एवढ्या मोठ्या 12 केळ्यांच्या सालांचा ढिगारा, त्या देठाचा ढिगारा चमनलालनी कचऱ्याच्या डब्यापाशी ठेवून दिला. नोकर त्याचं सगळं आवरून निघून गेला. बायको परत आली आणि म्हणाली की कसं काय झालं तुमचं आज एकट्याने काय? बघ बघ फळी बघ तिकडे काय चमकते का नाही भांड्यांनी.
तिने बघितलं तर खरंच सगळी भांडी चकाचक घासलेली. चमनलालला ती म्हणाली, अरे वा, आज भांडी घासून घेतलीत की काय? हो तर, मी नोकराकडून आज भांडी घासून घेतली, त्यासाठी 5 रुपयाची चिंच खर्च केली. अरे वा. तिने बाहेर डोकावून पाहिलं, ही मोठी केळ्याच्या सालाचा ढीग. ती म्हणली, आणि एवढी सालं कुठली? तर 12 केळी घेतली होती मी, चमनलालनी सांगून टाकलं. आणि आहेत कुठे ती? खाल्ली कुणी इतकी? का मित्र जमा केले होते? अरे च्या, आपण सांगून बसलो की. चमनलालच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी ते पण सगळं सांगितलं. चमनलालची बायको म्हणली, धन्य आहात तुम्ही, तुमची कामं पण धन्य आणि तुम्ही पण धन्य. 12 केळी खातात का कुठे अशी? आता उद्या बघा काय होईल पोटाचं. अशी कामं करता काय?